हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली आपण खेकड्याची भाजी. आता पावसाळा सुरू झाला तर आपल्याला मार्केटमध्ये असे काळे खेकडे इझिली मिळतात. तर चला आज आपण काळ्या खेकड्यांची रेसिपी बघू. त्यासाठी काय घ्यायचं, अगोदर खेकडे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, नंतर त्यांना असं फोडून घ्यायचं, त्याचे दोन भाग करून घ्यायचे. असे दोन भाग करून घेतले मी. सर्व खेकड्यांचे असे दोन दोन भाग करून घ्यायचे. नंतर त्याच्या जे जाड नाग्या असतात त्या आपण वेगळ्या काढून घ्यायच्या आणि ज्या पायऱ्या होत्या त्या मी साईडला काढून घेतल्या होत्या. नंतर पायऱ्या मिक्सरला लावून घ्यायच्या, बारीक करून घ्यायच्या. मी असे मिक्सरला लावून बारीक करून घेतल्या होत्या आणि एका आपल्या पिठाच्या गाळणीने त्याला गाळून घ्यायचं. पाणी घालून थोडं व्यवस्थित गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यानंतर जे बाकीचे उरलेले खेकडे होते म्हणजे नाग्या आणि खेकडे ते कढईत टाकून घ्यायचे. हळद, चवीनुसार मीठ, तेल घालून शिजायला टाकून द्यायचे. आणि जे आपण पायऱ्यांचं पाणी काढून घेतलं होतं, वाटून घेतले होते मिक्सरला लावून, ते त्याच्यामध्ये घालायचं. आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला शिजू द्यायची आपली खेकड्याची भाजी. 20 मिनटं उकळूस्तोवर शिजू द्यायचे. तोपर्यंत आपण इथं मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी घेतला तर मी कांदा, खोबरं, हरभऱ्याची डाळ, लसण, कोथिंबीर आणि अद्रक. मी मसाला व्यवस्थित भाजून घेतला होता. नंतर घेतला मिक्सरला लावून, मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घ्यायचा आणि आपला मसाला इथं तयार झाला होता. आणि इथं आपली भाजी पण शिजली होती. आता घेऊया फोडणीची तयारी करून. त्या कढाईमधले वेगळे काढून घ्यायचं आपले बॉईल केलेले खेकडे आणि नंतर त्याच कढाईमध्ये तेल टाकायचं. नंतर टाकायची लसूण अद्रकची पेस्ट, 1.5 चम्मच लाल तिखट, 1.5 किंवा 2, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं.
फ्राय झाल्यानंतर घालायचा आपला मी जो मसाला आपण तयार केला होता तो टाकायचा आणि 2 चम्मच गरम मसाला आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं तरी येईपर्यंत. नंतर घालायची कोथिंबीर, ती पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. आता याला 2 ते 4 मिनटं आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे तेल सुटीपर्यंत. थोडं पाणी घालायचं. आपल्या भाजीला अशी तरी यायला सुरुवात झाली होती. व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं. फ्राय झाल्यानंतर आपले जे बॉईल केलेले खेकडे होते ते त्यात सोडायचे आणि नंतर मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे. मिक्स झाल्यानंतर जेवढे आपल्याला ग्रेव्हीसाठी पाणी पाहिजे तेवढं घ्यायचं. आपण 1.5 ग्लास पाणी घेतलं होतं ग्रेव्हीसाठी. छान आता मंद आचेवर आपल्याला भाजीला उकळ येऊ द्यायचा. नंतर थोडे कोथिंबीर घालायची. छान मंद आचेवर होऊ द्यायची. छान अशा तर्री आली होती आपल्या भाजीला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.